मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 10 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा आपल्याला अतिशय थाटामाटात साजरी करायची आहे, कारण की गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा अतिशय खास आणि सुंदर दिवस. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गजानन महाराजांची आपल्याला खूप चांगली सेवा करायची आहे, त्यांची पूजा करायची आहे, आपल्या गजानन महाराजांच्याबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. महाराज, तुम्ही जे दिलं आहे ते माझ्या आयुष्यामध्ये चांगलं दिलं आहे आणि तुम्ही इथून पुढेही जे द्याल ते चांगलंच द्याल, माझ्यासाठी योग्य तेच द्याल. त्यामुळे गजानन महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गजानन महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे, भक्ती करायची आहे. ज्यांच्याकडून ज्या ज्या सेवा होतील त्या त्या सेवा आवर्जून गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही करा. आणि मागचा एक व्हिडिओ बनवला होता, जे 20 जूनपासून तर 10 जुलैपर्यंत गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत. 21 दिवसाची सेवा काही कारणामुळे घडली नाही, काहीतरी अडचण आली, काहीतरी म्हणजे मध्ये काम आलं, त्यामुळे 21 दिवसाची जर तुम्ही सेवा करू शकले नसाल तर काही हरकत नाही, तुम्ही 11 दिवसाची गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा करू शकता, महाराजांची भक्तीही करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने श्री गजानन महाराजांची 11 दिवसाची काय सेवा करायची आहे, काय भक्ती करायची आहे, काय काय गोष्टी आपण करू शकतो, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. आणि तुमच्या काही अडचणी असतील, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट आवर्जून करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने 11 दिवसाची, 7 दिवसाची, 3 दिवसाची किंवा 1 दिवसाची काय सेवा आपण करू शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती मिळू शकेल. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. 11 दिवसाची जर का सेवा आपल्याला करायची असली तर आपल्याला 30 तारखेपासून सुरुवात करावी लागेल. 30 जूनपासून तर 10 जुलैपर्यंत ही 11 दिवसाची आपले गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा होते. तर सेवा काय करायची आहे, 11 दिवसाची जर का सेवा म्हटलं तर तुम्ही गजानन बावन्नीचं वाचन करू शकता किंवा तुम्ही स्तोत्राचं वाचन करू शकता. 11 दिवस सकाळ किंवा संध्याकाळ तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही वाचन करू शकता. आता वर्किंग आहात, सकाळी जमणार नाही तर तुम्ही संध्याकाळी आल्याच्यानंतर प्रदोष काळात तुम्ही आपण संध्याकाळच्या वेळी तिन्ही सांजेच्या वेळेला देवाजवळ दिवा लावतो, धूपदीप लावतो, त्यावेळेस तुम्ही सेवा करू शकता, स्तोत्राचं वाचन करू शकता किंवा बावन्नीचं वाचन करू शकता सलग 11 दिवस. आणि 7 दिवसाचं गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल त्यांनी मग 4 तारखेपासून सुरुवात करा, नंतर 10 जुलैपर्यंत या 7 दिवसामध्ये मग गजानन विजय ग्रंथाचं एक पारायण पूर्ण होते. तर गजानन विजय ग्रंथाचं पारायण करताना 7 दिवसाचं जर का करायचं असेल तर रोज 3 अध्याय घ्यावे लागतील. आणि ज्यांना 3 दिवसाचं करायचं असेल मग त्यांनी 8, 9, 10 या दिवसामध्ये करू शकता, या तारखेला करू शकता. 8 जुलैपासून तर मग 10 जुलैपर्यंत या 3 दिवसामध्ये गजानन विजय ग्रंथाचं 7-7 अध्याय घेऊन पारायण हे पूर्ण होते, म्हणजे 3 दिवसीय पारायण हे पूर्ण होते. आणि ज्यांना 1 दिवसाचं पारायण करायचं आहे म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जर का पारायण करायचं असेल तर मग तुम्ही सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तापासून सुरुवात करू शकता गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला. 6 ते 7 तासामध्ये मग पारायण हे पूर्ण होते किंवा दिवसभरात मग तुम्ही बसत उठत देखील गजानन विजय ग्रंथाचं तुम्हाला जर का पारायण करायची इच्छा असेल परंतु आता कंटिन्यू होऊ शकत नाही तर मग तुम्ही बसत उठत देखील पारायण करू शकता. म्हणजे सकाळी 7 वाजेपासून तर मग रात्री 9पर्यंत या वेळेमध्ये तुम्ही तुमचं पारायण हे पूर्ण करू शकता. 21 अध्यायाचं गजानन विजय ग्रंथाचं संपूर्ण पारायण तुम्ही पूर्ण करू शकता. अशा पद्धतीने देखील तुम्ही पारायण हे करू शकता. तर ज्यांना जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करा. श्री गजानन महाराजांच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा कशी करायची आहे, गजानन महाराजांना गुरुपद कसं द्यायचं आहे याबद्दलचा व्हिडिओ देखील मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केला आहे. त्याबद्दलची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तो व्हिडिओ देखील तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळू शकेल की गुरुपौर्णिमेच्या दिवशी गजानन महाराजांची पूजा कशी करायची आहे आणि गुरुपद महाराजांना कसं द्यायचं आहे या सगळ्यांबद्दलची माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि मग त्यानंतर तुम्ही तुमचं गजानन विजय ग्रंथाचं पारायण देखील दिवसभरामध्ये मग तुम्ही अशा पद्धतीने कंप्लीट करू शकता. गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल 7 दिवसाचं, 3 दिवसाचं किंवा गजानन स्तोत्र बावन्नीचं पठण जर तुम्हाला 11 दिवस करायचं असेल तर मग पूजा मांडणी करावी लागेल का? तर तुम्ही पूजा मांडणी नाही केली तरी सुद्धा चालते. तुम्ही देवघरासमोर बसून देखील तुम्ही तुमचं पारायण करू शकता. गजानन महाराजांची मूर्ती फोटो आपल्या देवघरामध्ये असतोच, तिथे तुम्ही देवघरासमोर बसून रोज तुम्ही 3 अध्याय किंवा 7 अध्याय जशा पद्धतीने तुम्ही पारायण करणार असाल त्या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. फक्त आपलं जेव्हा अध्याय पूर्ण होतील म्हणजे तुम्ही 7 दिवसाचं पारायण करणार असाल तर रोज तुम्ही 3 अध्याय घ्याल आणि जर का 3 दिवसीय पारायण करणार असाल तर मग तुम्ही 7 अध्याय रोजचे घ्याल. तर ते तुमचे अध्याय वाचन झाल्याच्या नंतर गणगण गणात बोते हा मंत्र 108 वेळेस म्हणायचा आहे. म्हणजे एक माळ आपल्याला रोज घ्यायची आहे. जेव्हा तुमचं अध्याय वाचून होतील तेव्हा 3 दिवसाचं करा किंवा 7 दिवसाचं करा, परंतु गणगण गणात बोते हा मंत्र तुम्ही 108 वेळा आवर्जून म्हणायचा आहे. तेव्हाच आपण जे पारायण करू त्याचं फळ आपल्याला चांगल्या पद्धतीने प्राप्त होते. आता ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा संकल्प न घेता देखील करू शकता. काही अडचणी असतील त्यामधून तुम्हाला मार्ग दिसत नसेल किंवा तुमच्या कुठल्या इच्छापूर्तीसाठी जर तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करायची असेल गुरुपौर्णिमेच्या निमित्त तर तुम्ही संकल्प घेऊन देखील तुम्ही ही सेवा करू शकता. संकल्प कसा घ्यायचा याबद्दलचा व्हिडिओ देखील मी ऑलरेडी बनवला आहे, तो देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, ते देखील तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळू शकेल की संकल्पयुक्त सेवा किंवा नवस कसा आपण महाराजांना बोलू शकतो आणि आपण आपली सेवाही करू शकतो. संकल्प हा एकदाच घ्यायचा असतो. जेव्हा तुम्ही पारायणाची सुरुवात कराल त्यावेळेस तुम्ही संकल्प घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही पारायण करू शकता. किंवा गजानन बावन्नीचं किंवा गजानन स्तोत्राचं जरी तुम्हाला 11 दिवसाची तुम्ही सेवा करायची असेल ती देखील तुम्ही संकल्पयुक्त घेऊ शकता. संकल्प घेऊन देखील तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त महाराजांची सेवा करायची आहे, महाराजांबद्दल कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी महाराजांची सेवा करायची आहे, भक्ती करायची आहे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने, तर ते संकल्प न घेता देखील तुम्ही सेवाही करू शकता. तर मला तर असं वाटतं की संकल्प न घेताच आपण जर का महाराजांची भक्ती सेवा जर केली तर महाराज भरपूर देतात, म्हणजे आपल्याला मागण्याची गरज देखील पडत नाही. आपल्या अपेक्षापेक्षाही महाराज जास्त देतात, आपली ओंजळ कमी पडते घेण्यासाठी एवढं महाराज देतात. त्यामुळे ज्यांना आता खूप अडचणी आहेत, ज्यांची इच्छा आहे की संकल्प घेऊन करायची, तुम्ही संकल्प घेऊन नक्की करा, परंतु ही इच्छा नाही किंवा काही अडचण नाही, परंतु त्यांनी देखील आवर्जून महाराजांची भक्ती सेवा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने नक्की करा. कारण की गुरुपौर्णिमा हा दिवस अतिशय खास दिवस आहे आपल्या सगळ्या गजानन भक्तांच्यासाठी. त्यामुळे महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, महाराजांनी जे दिलं आहे ते खूप सुंदर आयुष्य आपल्याला दिलं आहे, त्याबद्दल महाराजांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आवर्जून गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही महाराजांची भक्ती करा, सेवा करा. गुरुपौर्णिमा आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने साजरी करायची आहे. महाराजांच्या चरणी जर तुम्हाला जप अर्पण करायचं असेल तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तसं तुम्ही संकल्पयुक्त गणगण गणात भोवती या मंत्राचा जप देखील तुम्ही अर्पण करू शकता. 11 दिवसाच्या सेवेमध्ये तुम्ही गजानन स्तोत्राचं पठण करू शकता, गजानन बावनीचं पठण करू शकता. त्यासोबतच गणगण गणात भोवती या मंत्राचं तुम्ही जप देखील महाराजांच्या चरणी या 11 दिवसामध्ये अर्पण करू शकता. तुमच्याकडून रोज जेवढ्या माळी घेणं होतील, म्हणजे 11 माळी घेणं होतील किंवा 5 माळी घेणं होतील किंवा नाही काही तरी एक माळ तरी तुमच्याकडून गणगण गणात भोवती या मंत्राची घेणं जर का होत असेल तर तुम्ही आवर्जून या 11 दिवसामध्ये म्हणजे 30 जूनपासून तर 10 जुलैपर्यंत ही आवर्जून तुम्ही सेवा करा. गणगण गणात भोवती या मंत्राचा जप करा. कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ नामस्मरण हे सांगितलं आहे, त्यामुळे तुमच्याकडून पारायण करणं होणार नाही, गजानन बाबांनी वाचणं होणार नाही, स्तोत्र वाचणं होणार नाही, तर गणगण गणात भोवती मंत्राचा जप तर तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने. बघा, महाराजांची जेवढी आपण सेवा करू, भक्ती करू, ती कधीही वाया जाणार नाही, आपल्या आयुष्यामध्ये ती कामीच पडणार आहे. म्हणजे तुम्ही फक्त गणगण गणात भोवती हा मंत्र जरी तुमच्या मुखातून तुम्ही म्हटला किंवा तुम्ही कमेंटमध्ये मी माझा व्हिडिओ पाहिला किंवा दुसऱ्या कुणाचा जरी व्हिडिओ तुम्ही बघितला आणि गणगण गणात भोवते एवढा जरी तुम्ही मंत्र लिहिला तरीसुद्धा तुम्हाला त्याचं पुण्यफळ हे मिळते, तुम्हाला त्याचं फळ हे प्राप्त होते. म्हणजे आपल्या मुखातून महाराजांचं गजानना एवढं जरी नाव आपण म्हटलं तरीसुद्धा आपल्या मुखातून निघालेलं नाव ते वाया जात नाही, ते नामस्मरण वाया जात नाही. त्यामुळे सतत महाराजांच्या भक्तीमध्ये, नामामध्ये जर का आपण राहिलं तर खरंच आपलं आयुष्य खूप सुंदर होणार आहे. आणि गुरुपौर्णिमा किंवा गजानन महाराजांचा प्रगट दिन असे वर्षातले खूप सुंदर काही काही खास दिवस येतात. ती एक आपल्यासाठी एक पर्वणी असते आपल्या सर्व भक्तांच्यासाठी, महाराजांची सेवा करण्यासाठी, भक्ती करण्यासाठी, महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. महाराजांबद्दल जर का आपण कृतज्ञ राहिलो, महाराजांची भक्ती करत राहिलो, सेवा करत राहिलो तर खरंच आयुष्यामध्ये कधीही कशाची कमी पडणार नाही. आयुष्य जे आहे ते अधिक अधिक सुंदर होत जाणार आहे. जसं एक कळी असते आणि ती कळी फुलत जाते, त्याप्रमाणेच आपलं आयुष्य हे एका कळीप्रमाणे फुलत जाणार आहे. महाराजांचं जेव्हा आपण नाव घेऊ, महाराजांचं नामस्मरण करू, महाराजांचं पारायण करू, महाराजांची भक्ती करू, त्यामुळे तुमच्याकडून ज्या ज्या शक्य होतील त्या त्या सेवा तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा. आता सगळ्यांकडूनच सगळ्या गोष्टी होतील असं नाही, परंतु आपण स्वतःला बघायचं की आपण किती बिझी आहोत किंवा आपण एवढ्या बिझी स्केड्यूलमधून आपण महाराजांच्यासाठी किती वेळ देऊ शकतो. जेवढा वेळ तुमच्याकडून देणं शक्य होईल, म्हणजे दिवसातले तुम्ही 10 मिनटं जरी दिले ना, तुम्हाला वेळ नाही, तुम्ही वर्किंग आहात, आता जेंट्स आहेत त्यांना ऑफिसचं काम असते, परंतु एक लेडी जर का वर्किंग असेल तर तिला घर देखील सांभाळायचं असते, ऑफिस देखील सांभाळायचं असते, मुलं देखील सांभाळायचे असतात. मग या सगळ्यांमधून जर का आपली इच्छा जरी असली तरीसुद्धा आपण सेवा भक्ती करू शकत नाही.
तर मग तुम्ही महाराजांचं नामस्मरण तरी करण्याचा प्रयत्न करा. ॲटलिस्ट दिवसभरातले 10 मिनटं तुम्ही तुमच्या वर्क प्लेसमध्ये जरी असाल तरीसुद्धा तुम्ही महाराजांचं नामस्मरण करू शकता. महाराजांचं नामस्मरण आपण कुठेही करू शकतो, चालता बोलता. देवघरासमोर जर का तुमच्याकडून बसून माळी घेणं नाही झाल्या, एक माळसुद्धा जपणं नाही झाली तरीसुद्धा तुम्ही चालता बोलता महाराजांचं नामस्मरण करा. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही स्तोत्र वाचण्याचा किंवा बावन्नी वाचण्याचा नक्की प्रयत्न करा. ज्यांच्याकडून होणार नाही त्यांच्यासाठी सांगते. आणि त्यांच्याकडून 11 दिवसाची सेवा, 7 दिवसाची सेवा किंवा 3 दिवसाची सेवा होणार आहे, गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणं होणार आहे, त्यांनी आवर्जून गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. गजानन महाराजांची बावन्नी स्तोत्र, गणगणगणात भूती या मंत्राचा जप महाराजांच्या चरणी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने नक्की अर्पण करा. व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जय गजानन. धन्यवाद.